करावं, कारण या अन्नासाठीच माऊली आळंदीमध्ये वनवन भटकत होती. ओम भवंती भिक्षांदेही, ओम भवंती भिक्षांदेही असं वारंवार म्हणत होती. परंतु भिक्षा जमा झाली की लहान लहान मुलं येऊन त्या ठिकाणी त्यांची झोळी फाडून टाकत असत. एवढ्या कठीण परिस्थितीत या माऊलीने आपला चरितार्थ चालला होता आणि त्याचं स्मृतिप्रित्यर्थ त्यांची आठवण म्हणून ह्या संत पंगती असतात. दुसऱ्या संगतपंगतीचा विशेष महत्व असं आहे की आपण पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वजांना जे पिंडदान करतो त्यावेळी आपल्याला संत मिळत नाही आणि ते हा दुग्ध शर्करा योग योग साधण्यासाठीच हे सर्व दाते, अन्नदाते प्रतिवर्षी संत पंगत येत असतात. या दानामध्ये.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, पांडुरंगाची लीला अगाध आहे आणि आज ती ज्ञानेश्वरी पारायणच्या रूपात आम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ घेण्याचा संधी मिळते आहे. तर मंडळी, ज्ञानेश्वरी पारायणचा आजचा पाचवा दिवस आहे. आपण आपण नक्की याचा लाभ घ्या. जय जय रामकृष्ण हरी. तर आता विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये आलो आहे. आजची संत पंगत आहे श्री गोविंद अर्जुन आंगचेकर, डोंगरेवाडी, अर्जुन गोविंद आंगचेकर यांच्या स्मरणार्थ, सुरेश शंकर रासम माळियेकरवाडी, सुहासिनी रासम हिचे स्मरणार्थ, ओमकार तानाजी रासम टेंबवाडी, तुकाराम रासम पंजोबा यांच्या स्मरणार्थ अशा आज तीन जणांची संत पंगत आहे.
होय आणखीन.
ज्ञानेश्वरी पारायणाचा पाचवा दिवस आणि या ठिकाणी आता महाप्रसाद सुरू आहे. आजच्या पंक्ती आहेत त्यांचे वडील हरिभक्ती परायण अर्जुन गोविंद आंगचेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संत पंगत दिलेले आहे. तसेच आमचे बंधू सुरेश रासम माळियेकरवाडी यांनी त्यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ संत पंगत दिलेली आहे. तसेच माझा मुलगा ओंकार तानाजी रासम याने त्याचे पंजोबा कैलासवासी तुकाराम आत्माराम रासम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संत पंगत दिलेली आहे. या सर्व दात्यांना, अन्नदात्यांना आपण सर्वांनी हा माऊलीचा प्रसाद असल्यामुळे भरभरून आशीर्वाद द्यायचे आहेत. आता थोड्याच वेळात या ठिकाणी सर्वांनी बसून हा माऊलीचा प्रसाद ग्रहण करायचा आहे. कुणीही ताटामध्ये अन्न ठेवू नये, सर्व अन्न ग्रहण करावं, कारण या अन्नासाठीच माऊली आळंदीमध्ये वनवन भटकत होती. ओम भवंती भिक्षांदेही, ओम भवंती भिक्षांदेही असं वारंवार म्हणत होती. परंतु भिक्षा जमा झाली की लहान लहान मुलं येऊन त्या ठिकाणी त्यांची झोळी फाडून टाकत असत. एवढ्या कठीण परिस्थितीत या माऊलीने आपला चरितार्थ चाललेला होता आणि त्याचं स्मृतिप्रित्यर्थ त्यांची आठवण म्हणून ह्या संत पंगती असतात. दुसऱ्या संगतपंगतीचा विशेष महत्व असं आहे की आपण पितृ पंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वजांना जे पिंडदान करतो त्यावेळी आपल्याला संत मिळत नाही आणि ते हा दुग्ध शर्करा योग योग साधण्यासाठीच हे सर्व दाते, अन्नदाते प्रतिवर्षी संत पंगत देत असतात. या दानामध्ये भरपूर काही आहे. यंदाचं हे एकोणीसावं वर्ष आहे. आम्ही दोन्ही मंडळांनी दोन हजार सात मध्ये अखिल गावा गावाला विश्वासात घेऊन, गावातील सर्व वाड्यांना विश्वासात घेऊन हे पारायण रूपी पहिले पुष्प गुंफलं होतं दोन हजार सात मध्ये. पण इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेल गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची भर फळयासी आला. त्याप्रमाणे हे वाढत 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 अखिल गावातील सर्व वाडीतील भाविक याला खत पाणी घालत गेले आणि बघता बघता एकोणीसावं वर्ष उजाडलं. या ठिकाणी व्यासपीठ चालक आमचे विजय महाराज सुतार घोणसरी यांनी पहिल्या दिवसापासून ज्ञानेश्वरी वाचनाची सेवा या ठिकाणी सुरू केलेली आहे. सर्वांना ते मार्गदर्शन करीत आहेत. त्याप्रमाणे हे पारायण अगदी तुमच्या अखिल गावाच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे. फक्त हे मंदिर जरी टेमवाडीत असलं तरी टेमवाडीकडे नुसतं हे यजमान पद आहे, बाकी हे सर्व आहे हे सगळं तुमचं आहे. धन्यवाद. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अर्जुन आंगचेकर यांनी त्यांचे वडील हरिभक्तीपरायण वैकुंठवासी अर्जुन गोविंद आंगचेकर यांचे स्मृतिप्रित्यर्थ संत पंगत दिलेले आहे. मी आमचे मित्र श्री चंद्रकांत दत्तात्रय सावंत यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या आंगचेकर माऊलींना भेटवस्तू द्यायची आहे. या श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ते महेश निचवलकर यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी बाई बाईंनी जी पंगत दिलेली आहे त्यांचा दोन्ही मंडळांच्या वतीने श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आणि पंतोबांच्या स्मरणार्थ जी पंगत दिलेली आहे तरी त्यांचे वडील तानाजी यांना मी दीपक श्रीधर यांना विनंती करतो की त्यांना श्रीफळ आणि ताट देऊन सन्मानित करावा, आशीर्वाद द्यावा. धन्यवाद. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज जीवन होता नाम घेता भूताचे. जीवन करी जीवित्वान्न पूर्ण ब्रह्म उदर भरून नोये, जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. काडी सोडा, काडी सोडा आणि सुरुवात करा म्हणून सांगा त्यांना.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडियला, पद्मनाभ जोडियला.
व्हिडिओ दिला. सर्वेश. अशा प्रकारे आज सर्व भाविकांनी संत पंगतीचा लाभ घेतला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.